डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रशासनाच्या उत्तरपत्रिका मूल्यांकनात सहभाग न घेणाऱ्या अल्पशा सहभाग झालेल्या महाविद्यालयांना नोटीस पाठवण्यात आहे. यंदा पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रम परीक्षांचे निकाल जाहीर होण्यास विलंब झाला. वारंवार सूचना देऊनही उत्तरपत्रिका मूल्यांकनास तपासणीच्या कामात प्राध्यापकांचा सहभाग कमी होता. अनेक महाविद्यालयांकडून तपासणीला प्राध्यापकच आले नाहीत. अशाच महाविद्यालयांच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या बैठकीत आढावा घेण्यात आला आहे.
अनेक महाविद्यालयांचे प्राध्यापक नाहीत तर विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांची संख्या चारशे शहात्तर एवढी आहे. त्यापैकी एकशे सत्तावन्नपेक्षा अधिक ठिकाणी पदव्युत्तर अभ्यासक्रमांचे वर्ग चालतात. पदव्युत्तर अभ्यासक्रमांना पात्र प्राध्यापक असण्याचा नियम आहे. परंतु अनेक ठिकाणी पात्र प्राध्यापकांच्या नसल्यामुळे महाविद्यालयांकडून मूल्यांकनासाठी प्रतिसाद मिळाला नाही. मूल्यांकनाच्या कामासाठी संबंधित विषयांच्या प्राध्यापकांना केंद्रावर पाठवण्याबाबत प्राचार्य सुमारे चार वेळा पत्र देण्यात आले. विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या बैठक नुकतीच कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत नोव्हेंबर डिसेंबर सत्रातील परीक्षेच्या अनुषंगाने बैठकीत चर्चा करण्यात आली. परीक्षेनंतर निकालाची प्रक्रिया लांबली होती. परीक्षांचे निकाल तीस दिवसांत जाहीर होणे अपेक्षित असताना अडीच तीन महिन्यांनंतर अनेक अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर झाले. विद्यापीठाअंतर्गत विविध एकशे पस्तीस अभ्यासक्रमांना विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येतो. यंदा पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमातील तीन लाख त्रेपन्न हजार बहात्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
राज्य सरकारला दोन विनंती आम्ही सर्वांनी केल्या होत्या. मराठा आरक्षण आपण दहा टक्के दिलं, परंतु त्याची अंमलबजावणी शासकीय स्तरावर विशेषतः जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी होत नाही. याकरिता राज्य सरकारने तातडीने सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घ्यावी, त्यांना सूचना कराव्यात की या क्षणापासून सर्टिफिकेट वितरण ताकदीने झालं पाहिजे. जे अधिकारी याच्यामध्ये पुढे मागे करतील अशांवर कारवाई देखील झाली पाहिजे, ही मागणी आमची आहे. सर्व विद्यार्थ्यांना माहितीस्तव एक आनंदाची बातमी मला सांगायची आहे की महावितरणच्या वतीने विद्युत सहाय्यक भरती जी काढण्यात आली होती याच्यामध्ये मराठा आरक्षण लागू नव्हतं, परंतु आपल्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने काल निर्णय घेतलेला आहे. विद्युत सहाय्यक भरती संदर्भात राज्य सरकारने बदल केलेला आहे आणि यामध्ये मुदतवाढ देऊन मराठा आरक्षण लागू केलेलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. तसेच सरकारला मी पुन्हा एकदा विनंती करतो, पोलीस भरती संदर्भात आपण मुदतवाढ द्यावी. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री, विनंती अशी आहे की निर्णय आपण घेतला, अंमलबजावणी त्याची झालेली नाही, तरुणांकडे सर्टिफिकेट नाही, याकरिता पोलीस भरतीमध्ये देखील सर्टिफिकेट सादर करण्यासाठी वेळ देण्यात यावा आणि सरकारने तातडीने याच्यावर कारवाई करावी अशी मी विनंती करतो.